आज आपण बनवलेली आहे छानपैकी ढाबा स्टाईल रसरशीत अशी मस्त टेस्टी टेस्टी पनीर भुर्जी. तर त्याची ग्रेव्ही आपण कशी केलेली आहे ते बघूया आणि त्याचं साहित्यही बघूया. अगदी कमी साहित्यामध्ये केलेले आहे, त्यामुळे अगदी झटपट झालेले आहे. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी इथे शंभर ग्रॅम पनीर घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला मसाले लागणार आहेत. तर मी ते एक चमचा, मोठा चमचा म्हणजे टेबलस्पून बेसन घेतलेला आहे, अगदी छोटा अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, एक टेबलस्पून मोठा दही घेतलेला आहे आणि ते फेटून घेतलेलं आहे, छोटा एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि त्यातच मीठ मसाला पण म्हणजे मटण मसाला दोन्ही एकत्र आहे. आणि त्यानंतर एक चमचा अद्रक आणि लसूण पेस्ट आणि लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट एकत्र आहे, तेही आपल्याला किती तिखट आहे लागणार आहे किंवा कमी तिखट जास्त तिखट त्यानुसार आपण घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे इथे, आपल्याला जेवढी आवडते तेवढी घ्यायची. आणि त्यानंतर हा तीन ते चार चमचे सुकं ना खोबरं घेतलेलं आहे किसून. आणि त्यानंतर आता आपण इथे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला आवडत असेल तर आणखी तुम्ही एक दोन वाढवू शकता. आणि कांदा कट करून घेतलेला आहे. सर्वात आधी आपण अगदी थोड्याशा तेलावर कांदा परतून घेऊया, म्हणजे सोनेरी रंगावर होईपर्यंतच परतून घेऊया. त्यामुळे मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. दोन चमचे तेल असेल ते हा आपण सोनेरी रंगावर परतून घेऊया. तीन चार मिनटं लागतील. कांदा सोनेरी झाला आहे, त्यानंतर त्यातच आपण खोबरंसुद्धा परतून घेऊया, म्हणजे ते छान असं खरपूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे छानपैकी त्याची आपल्याला मसाला तयार करता येईल, म्हणजे टेस्टही छान येईल. तर आता तेही परतलेलं आहे. एका मीडियम साईजच्या टोमॅटोची पे प्युरी करून घेतलेली आहे आणि मीडियम कांदा छोटासा. आता या हा मसाला आपण परतून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, पेस्ट आपली रेडी आहे. त्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करूया. आता इथे मी हे दोन किंवा अडीच चमचे तेल घालणार आहे. छोटा चमचा आहे तर तुम्हाला किती तेल आवडणार आहे, थोडंसं कमी किंवा जास्त तुम्ही ते ठरवू शकता. आता मी इथे दोन चमचे तेल घातलेलं आहे, हे म्हणजे हे दोन डाव. आता सर्वात आधी आपण जिरे घातलेले आहे. जिरे फुलल्यानंतरच आपल्याला नंतरचं साहित्य घालायचं आहे. म्हणजे आता हा अद्रक लसूणची पेस्ट तयार केलेली आहे, हा आपण ठेचूनच घ्यायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट छान येते. आणि आपण जी पेस्ट करतो मिक्सरमध्ये त्याचीही टेस्ट वेगळी येते, दोन्हीच्याही टेस्ट वेगवेगळ्या असतात. तर ठेचून जेव्हा आपण घालतो तर ते जास्त मला आवडतं, त्यामुळे मी ठेचून घेतलेलं आहे. दोन चार मिनटं फ्राय करूया.
आता आपलं ते अद्रक लसूणही चांगलं फ्राय झालेलं आहे. त्यानंतर हा मसाला तयार करून घेतला आहे ना आपण, हा त्याच्यामध्ये घालूया. हा आपल्याला सर्वच घालायचा आहे, कारण थोडंसं प्रमाण आहे आणि बरोबर प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे हा सर्व घालूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेही घालूया, म्हणजे वायाला जाणार नाही आणि मसालासुद्धा छान परतेल. थोडंसं पाणी घातल्यानंतर मसाला मस्त दाणेदार होतो. तर आता हा तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता हा तेल सुटलेला आहे आणि वरून आपण इथे एक टेबलस्पून इथे धने पावडर घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं आपण तिखट घेतलेलं आहे ते सुद्धा घालायचं आहे. तुम्ही जो मसाला घ्याल, गरम मसाला, मटन मसाला, शाही मसाला, कोणताही तुम्हाला जो आवडतो तो इथे घ्यायचा आहे. मी इथे हा मटन मसाला घेतलेला आहे, गरम मसाला दोन्ही एकत्र आहे आणि हे सर्व पावडर मसाले टाकून झालेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, काही मिनटं, दोन तीन मिनटात छान असं मिक्स झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण इथे बेसन घातलेलं आहे. बेसनसुद्धा आपल्याला छान गुठळ्या न होऊ देता मस्तपैकी परतून घ्यायचं आहे, म्हणजे चव चांगली आली पाहिजे. आता आपण थोडंसं इथे पाणी घालूया, दोन तीन चमचे, म्हणजे बेसन चांगलं खरपूस त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये भाजेल. तर हे बघा, मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि यालासुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. यालाही एक दोन मिनिट लागणार आहे, कारण त्यातही आपण पाणी घातलेलं आहे. आता हे बघा, तेल पण सुटलेलं आहे, आपण बेसन परतलं. त्यानंतर आता टोमॅटो प्युरी केलेली आहे ती आपल्याला वरून घालायची आहे आणि ह्या टोमॅटो प्युरीलासुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे सर्व छानपैकी तेल सुटेपर्यंत परतलं ना की मग छान टेस्ट येते. म्हणजे ही छान अशी आगळी वेगळी रेसिपी आपली तयार होते. आपण याच्यामध्ये आपल्या मनाने सुद्धा काही ॲड करू शकतो किंवा कमी जास्त करू शकतो. तर आता हे सर्व मसाला छान मिक्स झालेला आहे. हेही आपण आता मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर आपण आता गॅस लो केलेला आहे आणि आपण हे फेटून घेतलेले दही आहे, हा एक चमचाच घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आणखी एक चमचा वाढवू शकता. आणि हे आपण लो गॅसवर छान असं तेल सुटेपर्यंत परतूया आणि एकसारखं आपल्याला इथे ढवळत राहायचं आहे. म्हणजे काय तर दही आपल्याला फाटायला नको. हाय फ्लेमवर ठेवला आपण हा मसाला तर दही त्यातलं फाटेल म्हणून आणि मसालासुद्धा जळेल, म्हणून आपल्याला अगदी फ्लेम स्लो करायचे आहे, अगदी मंद करायचे आहे. आणि इथे आपण एकीकडे पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. आवडीप्रमाणे आपल्याला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ ठेवायची आहे त्याप्रमाणे इथे पाणी ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पनीर ग्रेव्ही किंवा पनीर भुर्जी जे आपण म्हणतो तर ती ढाबा स्टाईल केली तर ती खूप पातळ नसते, छान अशी दाटसर असते, तशीच आपण करूया.
मीडियम गॅसवर मस्तपैकी त्याला उकळी आणून घ्यायची आहे. हिरवी मिरची घातली आहे. नंतर ही अगदी कमी तिखटवाली आहे, तुम्हाला आवडीनुसार थोडीशी तिखट घेतली तरी तुम्ही चालेल. आता त्यानंतर आपल्याला इथे पनीर घालायचं आहे. उकळी आलेली आहे मीडियम गॅसवर, त्यामुळे आता इथे आपण पनीर घालूया आणि तेही कुस्करून घालूया, कट करून किंवा किसून घालायला नको. थोडेसे थोडेसे मोठे दिसले पाहिजे आपल्याला तुकडे, थोडेसे बारीक झालेले पाहिजे, म्हणजे ही अशी पनीर भुर्जी छान लागते खायला. आता हे आपलं छानपैकी मिक्स करून घेऊया. रंगही मस्त आलेला आहे, सुरेख आलेला आहे. त्यानंतर इथे कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी जरूर घाला, त्यामुळे खूप छान टेस्ट येते पनीर भुर्जीला. त्यामुळे अगदी थोडी म्हटलं तरी चालेल, पण ती घालायला पाहिजे. आणि त्यानंतर आपण इथे वरून कोथिंबीर आवड घातलेली आहे. आवडीनुसार, श्रद्धेनुसार, जेवढी आपली भक्ती आहे त्यानुसार घालावी. त्यानंतर इथे आपण आणखी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. गरमच पाणी घालायचं म्हणजे तर्री छान येते. मिक्स केलेलं आहे आणि आपण याला आता लो टू मिडियममध्ये एक उकळी आणू देऊया आणि त्यानंतर मंद गॅसवर तीन चार मिनटं उकळू देऊया. हे बघा, आता ही आपली ग्रेव्ही छानपैकी उकळत आहे आणि आपण इथे मीठसुद्धा चेक करू शकतो, कमी असेल तर आपण इथे पुन्हा ॲड करू शकतो. हे बघा, ही अशी पनीर ग्रेव्ही आपली मस्तपैकी दाटसर तयार झालेली आहे की नाही झटपट रेसिपी. बऱ्याच वेळेला आपण रेडीमेड मसाला आणून तयार करतो पनीरची भाजी, पण ही अशी अगदी कमी साहित्यामध्ये केली ना तर खूप छान लागते. तर आता मग आपण वाट कशाला बघायची, तयार झालेली आहे. तर ही आपण पावासोबत किंवा ब्रेडसोबतसुद्धा खाऊ शकतो, भाकरीबरोबर, पोळीबरोबर तर खातोच खातो आणि भाताबरोबरसुद्धा खाऊ शकतो. त्यावर आवडीनुसार बटर घाला म्हणजे आणखी छान टेस्ट येईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडला असेल तर नक्की ट्राय करा, नक्की करून बघा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल नवीन व्हिडिओ अपलोड झाला की. आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा, स्वस्थ राहा आणि Tasty Nation चॅनलला फॉलो करा. भेटूया, गुड बाय.